राम राम मंडळी, आज आपण एक भन्नाटा नवीन विषय घेऊन आलोय. आपला विषय आहे तरुण पोरांची लग्न का होईनात. मंडळी, खरच तरुण पोरांची लग्न का होईनात हा एक गंभीरच प्रश्न नाही का? नेमकं पाणी कुठं मुरतंय तेच समजना झाले. आणि ज्यांची लग्न झाले ते म्हणतायत, बाबांनो तुम्ही काय लग्न करू नका, जोपर्यंत तुम्ही लग्न करत नाही तोपर्यंत तुम्ही लय सुखी आहात. आणि ज्यांची लग्न नाही झाली ती पोरं शोधतायत पोरी, पण पोरी काय लग्नासाठी भेटना. नेमक्या पोरांच्या लग्नाला अडचणी कुठे येत आहेत हेच आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी Priyanka आणि तुम्ही बघताय RJ Rushi Entertainment हा यूट्यूब चॅनल. हिंदू संस्कृतीनं दिलेला 16वा शुभ संस्कार म्हणजे विवाह, अर्थात लग्न हो. आणि लग्न म्हणजे काय हा सोपा खेळ नाही. एकतरी एकदा लग्न झालं की त्या माणसाबरोबर पूर्ण आयुष्यच काढावं लागते. तारा जर व्यवस्थित जुळल्या तर ठीक आहे, नाही तर जाळण धूर संकटच निघतोय बघा. आणि आता काय झालंय, पोरींच्या अपेक्षा तर एवढ्या पोटभर वाढलेत, नुसत्या अपेक्षा नुसत्या अपेक्षा. बर पोरीला विचारलं की बाई ग तुला नवरा कसला पाहिजे, की पोरी सांगायला सुरुवातच करतायत, एक तर पोरग चांगल्या ठिकाणी कामाला बी पाहिजे. चांगल्या ठिकाणी म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही काम करत असाल तर ठीक आहे, पण पुण्यापासून किंवा एखाद्या शहरापासून जर तुम्ही थोडं जरी लांब असेल तर मग कदाचित तुम्हाला नकार येणारच. फक्त काम चांगलं असून फायदा नाही बरं, त्या पोराला पगार बी चांगला पाहिजे. बरं फक्त पगारावर आणि कामावरच भागत नाही त्यांचं, तर घरादाराचा पण विषय आला तिथं. तुमची घरं फक्त चांगली असून बी उपयोग नाही, त्या घराला पुढं पडवी बी पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते पोरगं एकुलतं एक पाहिजे, त्याला मागं पुढं कोणी बी नको. एवढ्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याकडं असतील तर कुठंतरी तुमचा बी नंबर लागू शकतोय बरं का. पूर्वी एवढ्या अपेक्षा होत्या का हो? नव्हत्या. पोरींच्या पूर्वी मुलाकडून फक्त हीच अपेक्षा होत्या, पोरग धडधाकट असावं आणि तिचं पोट भरू शकणारं असावं. आता मात्र या उलट तुम्ही जर एखाद्या पोराला विचारा, बाबा तुला र कसली पोरगी पाहिजे, मला वाटतं आजच्या घडीला पोरांची एकच अपेक्षा असेल, पोरीकडे तेवढा मोबाईल नसला पाहिजे, बाबा देव पावला. पोरांच्या नसतं तो जास्त अपेक्षा, म्हणजे काही पोरांच्या असू बी शकतात, माझी बायको चांगल्या ठिकाणी कामाला पाहिजे, पण पोराच्या जास्त अपेक्षा नसतात मंडळी, जशा पोरीकडून पोरीच्या असतात. पोरगी दिसायला कशी का असेना, पण तिला जेवण चांगलं बनवता आलं पाहिजे आणि तिनं आईवडिलांना नीट सांभाळलं पाहिजे. पण हल्ली कसं झालंय, पोरांचा पण विचार करण्याचा मार्ग जरा नाही का बदललाच आहे.
पोरांना पण चांगली दिसणारीच पोरगी पाहिजे बायको म्हणून. तरुण पोरांना फक्त पोरगी देखणी आणि सुंदर पाहिजे, तिची जबाबदारी उचलायला नको. मुलीच्या सौंदर्याबाबतीत अपेक्षा वाढलेत. मुलगा दिसायला कसाही असला तरी प्रत्येकाला त्याची होणारी बायको ही माधुरी दीक्षित सारखी सुंदरच असायला हवी असं वाटत चाललंय. याच दरम्यान मुलं मुलीच्या रूपावरून अनेक स्थळांना नकार देतात. असे अनेक कारण आहेत या पोराची लग्न का होईनात यासाठी. मुलीच्या अपेक्षा तर वाढल्यातच आहेत, पण मुलीच्या आईवडिलांच्या या अपेक्षा त्याच्यापेक्षा डबलीने वाढल्यात. सगळ्या वडिलांना वाटतंय पोरग वेल सेटल असावं, वेल सेटल म्हणे. परंतु आजच्या संघर्षाच्या युगात पोरांना सेटल व्हायला 4-5 वर्ष लागतात. पोरीच्या वडिलांना वाटतं बाबा माझ्या पोरीला माझ्यासारखाच नवरा मिळाला पाहिजे, अगदी माझ्यासारखा जीव लावणारा पोरगा मिळाला पाहिजे. आता पूर्वीच्या लोकांना होते परमनंट नोकऱ्या, आता पोरांना परमनंट नोकऱ्या शोधणं म्हणजे समुद्रातून हिरा शोधण्यासारखं झालंय मंडळी. त्यात पोराला जमीन बी पाहिजे, हा तर मुद्दा एका बाजूलाच राहिला. विशेष करून गावाकडची जी पोरं आहेत त्यांना पोरांना कामं नाहीत. शिक्षण भरपूर झालीत बरं का, पण पुढं काय त्या शिक्षणाचा फायदा घेऊन घेता आला नाही. आणि जर काम मिळालं तरी पाहिजे तसा पगारही मिळत नाही. गावाकडच्या पोरांचा विषय कसा आहे, त्यांना मार्गदर्शन पाहिजे तसं भेटत नाही. 10वी पास झाली म्हणून 12वी केली आणि 12वी पास झालो म्हणून ग्रॅज्युएशन केलं, पण पुढं करायचं काय माहीतच नाही ना. ग्रॅज्युएशन पूर्ण होईपर्यंत 23-24 वर्षाचं वय होते. कधी पोरग सेटल व्हायचं? आणि पोरांच्या संगती तर वाईट, संगत वाईट असली की झालं वाटुळं. दिल चिरके देख तेरा ही नाम होगा. प्रेम करायचं आणि प्रेमभंग झाला की मुझे पीने का शौक नहीं हूँ, पीता हूँ गम भुलाने के लिए, असं म्हटल्यावर कशी व्हायची यांची लग्न? लग्न होणारच आहे, ते काय व्हायचं राहतंय वय. पण काही गोष्टी वेळेत झाल्या म्हणजे पुढं त्रास होत नाही. आपण आपले प्रामाणिक प्रयत्न करत राहायचे, जेवढ्या लवकर स्वतःच्या पायावर उभं राहता येईल तेवढं राहायचं आणि चांगला जोडीदार बघायचा आणि चांगलं आयुष्य जगायचं निवांत. पोरींनो, अपेक्षा किती ठेवायच्या शेवटी हा तुमचा प्रश्न आहे बरं का. पण कसं आहे, हातचं सोडून जर पळत्याच्या मागं लागलात ना तर हातात काहीच राहायचं नाही. एखाद्या पोराचं नशीब असं असतंय जोरात, तो देवाकडे एखादी नाकी डोळी छान अशी बायको मागतोय आणि देव त्याच्या पदरात कॅटरीना कैफच टाकतोय. आता आपलं नशीब काय एवढं भारी नाही बघा, त्यामुळे आपण आपला प्रयत्न करत राहायचा. बाकी अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी RJ Rushi Entertainment या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूच की.